ही लय रिझन देते, बाकी काय नाही. हे ना लय लेझी आहे, लेझी.
अरे वेळ लागतो, वेळ लागतो.
मी तर कमी खातो.
मी पण कमीच खाते रे, किंवा खातच नाही.
दिसतंय चेहरा बघायचा, चेहरा.
विचार माझ्या मम्मीला.
मँगो खाऊन चेहरा बघायचा झाला मँगो सारखा. आणि हा प्रोडक्ट पण युजफुल आहे, like for face, body and bikini something. तर युजफुल प्रोडक्ट आहे. चला की बाय.
बाय काकी.
<laughs> बिफोर हेअर असे होते आणि आता फिर हे बघा, आता मम्मीचे. Hey guys, welcome and welcome back to my channel. तर आज आपण जाणार आहे साक्षीकडे, because अजून एक आहे प्रोडक्ट शूट आणि नंतर तिचा अजून एक रील पण बनवायचं आपल्याला गार्डनला जाऊन. तर आता आपण रेडी वगैरे झालं, जाऊया काहीतरी चाय नाश्ता करूया आणि निघूया, because काकी तिथे हमेशा मला बोलते की जेवून जा, जेवून जा. तर मला तिथे जबरदस्ती जेवायला तर लागणारच आहे. तर मी हलका काहीतरी खातो आणि आपण जाऊन तिथे जेवणार तर आहेच. आणि आता तिचा कॉल आलेला की निघालायस की नाही, तर आता हमेशासारखं आपण लेट आहेत, तर फटाफट आपण निघायला घेऊया आता आणि डायरेक्ट तिथे भेटतो. साक्षीला भेटलोय आपण. ॲक्च्युली मला अर्धा रस्ता घ्यायला आलेली, पण ते अर्धा रस्ता 5% होतं फक्त, बाकी मी चालू पुढे वॉक करत. बोललो ऑटोनी कशाला येते, ऑटो जास्त घेते.
गाईज, मी काम करत होती.
काय करत होती तू?
टमॅटो कापत होती. टमॅटो टॅमॅटो
टॅमॅटो, टॅमॅटोला टमाटो.
Tomato tomato.
<laughs> आता इथे अंधार आहे, इथे काय ब्लॉग करू. हा आहे प्रोडक्ट, हा मला एकदम इंटरेस्टिंग वाटतं, हा आता मी पण ट्राय करेल. हा तर मी घेऊनच जाईल, हिला देणारच नाही. आणि नंतर हा एक आहे, हे काय काम करते रे?
हे wax powder आहे.
अच्छा, hair removal wax powder, okay. तर हे दोन प्रोडक्ट आपण शूट करणार आहोत. आणि ॲक्च्युली हिला अजून एक कोलॅब होता साडीचा. बोललो आज 3 व्हिडिओ बनवून घेऊया, ह्याचे एक, ह्याचे एक आणि एक साडीचे.
अरे खूप रश होणार, तुला सांगते.
राईस कसं होणार, हे दोन आपण निपटून घेतलं असतं आणि गार्डनमध्ये जाऊन साडी पण झाली असती ना.
एवढं फटफट फटफट होणार आहे ते.
मग काय ऑब्विसली कसं म्हणजे मी आहे ना.
कसे होणार, कसे होणार सांग. हा मी आहे ना म्हणून नाही.
हिने काय केलं माहिती आहे, हिचा नाही सांगत, हिने ना ब्लाऊज स्टिचिंग नाही केली तिने.
अरे कुठे करिअर 2 दिवसात, दोनच दिवस होते.
2 दिवस Is enough.
काल माझ्याकडे मामा बिमा आलेले, जरा केव्हाच होतो थोडा.
अजून काय बहाणा आहे?
बहाणा नाही, जे आहे ते आहे बोलते.
आणि म्हणजे काय सकाळपासून होते
हा मग
आणि परवा त्याच्या आधी दिवस.
तेव्हा साडी आली.
हा मग तेव्हा पण करू शकले असती.
तेव्हा कधी आली साडी सांग? संध्याकाळी आली.
ही लय रिझन देते, बाकी काय नाही. हे ना लय लेझी आहे, लेझी.
अरे वेळ लागतो, वेळ लागतो. मारियास.
आता काय करायचं, आता जेवून घ्यायचं.
हा
तेच आता तेच करतो मी, इथे येतो पहिला जेवतो, नंतर हे शूट करतो. म्हणून मी आज नाश्ता नाही करून आलो माहिती आहे. तर आता आपण जेवून घेऊया. गाईज आता मँगोज खातो आम्ही. हे खा डापणे.
मी तर कमी खातो.
मी पण कमीच खाते रे, किंवा खातच नाही.
दिसतंय चेहरा बघायचा, चेहरा
विचार माझ्या मम्मीला.
मँगो खाऊन चेहरा बघायचा झाला मँगो सारखा. आता आपलं खाऊन वगैरे झालंय सगळं, तर आता आपण शूट स्टार्ट करतोय. तर हे दोन प्रोडक्ट आहेत ते कंप्लीट करून घेऊया, because मला वाटलं ते साडीचं पण रील असेल, पण तो आता हिने ब्लाऊज स्टिच नाही केला म्हणून कॅन्सल केला आम्ही आज. तर हे दोन आम्ही आता फटाफट एडिट I mean create करतो व्हिडिओज. नाही एडिट तर मलाच करायचं नंतर. तर आपला एक प्रोडक्ट संपला ऑलमोस्ट, म्हणजे फक्त आता ह्याचा 5 मिनिट्सचा एक रिव्ह्यू व्हिडिओ काढायचा आहे, नंतर डन आहे. आता ही सेकंड लॅगला पण ते अप्लाय करते. अँड हा प्रोडक्ट पण युजफुल आहे, like for face, body and bikini something, तर युजफुल प्रोडक्ट आहे. फायनली या प्रकारे प्रोडक्ट शूट झाला आपला. बट ही जे पाय बघा, I mean पूर्ण वाट लावून टाकली आहे ट्रॅकची. पण रिझल्ट टाकू, हे बघा
आफ्टर बिफोर.
बिफोर. तर आम्हाला शूट करता करता संध्याकाळचे 5:15 झालेत आणि आता आम्ही हा लास्ट प्रोडक्ट करतोय आपण, जो की आहे हा हेअरचा कुठला तरी. तर याचा शूट करूया आपण, नंतर घरी निघूया. तर रेडी आता. हिने बघा आता केस वगैरे वेट केलेत because शूटसाठी ते पाहिजे म्हणून. हा वाला प्रोडक्ट पण आपण फिनिश करूया शूट करून. आणि चांगलं आहे, बरं आहे की आज साडीचं शूट नाही केलं, नाही तर अजून लेट झालं असतं, अंधारच झाला असतं I think. Shoot वगैरे सगळं कंप्लीट झालं. आता ही चाय वगैरे बनवते, मग चाय पिऊन डायरेक्ट बाहेर जाऊया ना. मग ड्रॉप करशील ना तू?
नाही, मग फिरायचं, मग ड्रॉप करणार.
अच्छा, ते गार्डनमध्ये राऊंड मारून ना. म्हणून मला वाटतं हे साखर विकर खाऊन झालंय, फेस वाट लागली. चल चाय बनव, मी थांबतो बाहेर, चार्जिंगला लावतो फोन.
बाहेर. हा.
Let sit chai butter. हे लय आवडतात ना तुला?
हे वाले छोटे छोटे जुडा बटर.
बाकी काय बिस्किट बिस्किट खातात ना. चला की बाय.
बाय काकी.
<laughs> गाईज आता सँडविच खायला थांबलो आम्ही.
ये वाला भेजा नंबर कोणता बोलू?
चष्मा घालला लगेच.
लाईट कशी वाटेल आता स्पेक्स वर येते ते.
हा ना, म्हणून मी पण अवॉइड करतो ते स्पेक्स घालायला.
8090.
फ्लॅश लाईट वरती ब्लॉक करतो ना तेव्हा.
001.
आणि फ्रंट कॅमेऱ्याने किती बेकार क्वालिटी येते ना. अबे असं दिसते ना, मुंग्या येतात तो.
8097 नाही, 0016 9.
हा, म्हणून मी बॅक कॅमेऱ्याने ब्लॉक करतो, wide angle and flash on. Guys ये ना असा उसाचा रस पिऊन अशीच पळत होती.
हा, हे एक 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 डिटेल देतच असतो तो.
अरे मग आता पेमेंट करत नाही, अशीच निघून जात होती.
विसरली मी माझ्या धुंदीमध्ये सध्या.
भैया इसको लेना नहीं नेक्स्ट टाइम. बाय.
बाय. असं दिलं रे मी.
असं करू आता काय काय आहे, काय हा आणि रचकाने चाले.
मी.
मी निघालो आणि जस्ट पाऊस आला गाईज आणि ट्रेन पण आली. आता ही पकडूया आपण. गाईज, आता मी दादर स्टेशनच्या बाहेर आहे. 15 ते 20 मिनिटामध्ये इतक्या लवकर मी इथे पोहोचलो. आणि इथे बरं आहे की एक पाऊस नाही. बघा आता इथे दादर आहे, हा इकडचा रेस्टॉरंट आहे, इथे पोहोचलो पण मी. आज काय संडे म्हणून टॅक्सी बघा किती लागल्यात लाईनीमध्ये. इथून ते घेऊन इथपर्यंत, नाहीतरी ना इथे एक पण टॅक्सी नसते, मुश्किल नाही भेटते आता एवढे टॅक्सी आहेत संडे म्हणून. आता जस्ट घरी पोहोचलो मी आणि आता येते आता शेअरिंग वरून उतरलो मी आणि प्रोव्हिजनल ID घेतला आधी, because कॉलेजमध्ये उद्या अगर मी गेलो तर ती वॉचमॅन माहिती आहे ना, टोकते, अरे IDचं हे आण, प्रिंट आण प्रोव्हिजनल IDचं, because ID लवकर नाही भेटत ना आता, थर्ड इयर आहे तर म्हणून. तर आता बोललो, आठवण आली मला आणि घेऊन ठेवलं. आता कोण थांबू नाही शकत एंट्री करताना आपल्याला. तर मित्रांनो, मम्मी जेवणात काय बनवत आहे? कलेजी, चिकन आणि काय बनवते मम्मी? बस एवढंच. ओके. गरम खूप होते गाईज घरात. शुगर आता खाते तिचा फूड, तिला लय आवडतं ना मम्मी हे, आणि ती स्टिक लय खाते, बाकी ती नॉर्मल पॅडिग्री कमी खाते. मम्मी पण बघा आता ही मशीन ट्राय करते. हे बघा, मी साक्षीकडून घेऊन आलो आता साक्षीकडे, because दुसरा पण एक प्रोडक्ट येणार ना, त्याने कळलं होतं. तर ही मशीन आता मम्मी यूज करते. आणि हे बघा मम्मीचा रिझल्ट बघा. मम्मी याची नॉर्मल उभी राहा, हे बंद कर. हे बघा, हे मम्मीच्या बिफोर हेअर असे होते आणि आता फिर हे बघा, आता मम्मीचे एकदम स्ट्रेट झालेत, इझी होतं एकदम स्मूथ असा लुक आला आता. आता मम्मी बोलते ते कलर पण करायचं मम्मीला. बापरे, मम्मी तर आता कलर करणार आहे तो चेरी ब्लूम वाला. आपण जेवण घ्या मस्त चिकन सॅलड आणि भाकरी. वा, एकदम स्वादिष्ट जेवण बनवलं मम्मीने. हा ब्लॉग मी एंड करतो. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. इफ आवडला असेल तर जाऊन लाईक करा आणि चॅनलवरती सबस्क्राईब करा. आपण लवकरात लवकर 3000 सबस्क्रायबर हिट करणार आहोत, तर फटाफट कंप्लीट करूया. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Okay, bye.